मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी अप्रेंटिसशिप maps म्हणजे महा महाराष्ट्र अप्रेंटिस प्रमोशन स्कीम बेचाळीस हजारपर्यंत या ठिकाणी मिळत आहेत विद्यार्थ्यांना स्टायपेंड किंवा अतिरिक्त स्टायपेंड. याबाबत आपण बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत. पाचव्या फेजपर्यंत पोहोचली आहे डी बी टी. या ठिकाणी वाटप किती झाले तर बघणार आहोत. त्याचबरोबर क्लेमसुद्धा फास्ट ट्रॅकवर अप्रूव्ह होत आहेत, फास्ट ट्रॅकवर वाटप आता होणार आहे. बऱ्याच मुलांच्या अजूनही कमेंट्स, शंका आहेत, काही जणांचे क्लेम अडकलेले आहेत, त्याच्याबद्दल बरेच व्हिडिओसुद्धा बनवले आहेत. तरीसुद्धा अजून बऱ्याच कमेंट्स आहेत, त्यांना तीन दिवसापूर्वीच एक व्हिडिओ टाकला होता त्याच्यावर. जाऊ डायरेक्ट डिटेल्स कमेंट्सकडे आणि इतर माहितीकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. क्लेम करणाऱ्या विनं विद्यार्थ्यांना किंवा प्रशिक्षणार्थ्यांना विनंती, बँक सीडिंग बघून घ्या, एन पी सी आयला जा किंवा आधार सीडिंग बघून घ्या, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचा एरर सुरू झालेला आहे. नाईंटी सिक्स एरर आहे. Aadhaar mapping does not exist, Aadhaar number not mapped in mapped to I I N. तर या ठिकाणी एन पी सी आयला तुम्ही जर गेले तर तुमच्या लक्षात येईल की तुमचा आधार सीडिंगचा इश्यू आहे. तर नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन जी ऑर्गनायझेशन आहे त्याच्यावर जर तुम्ही गेले तुमचं तुम्ही चेक करू शकता आधार इश्यू किंवा आधार, तर याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवला. तर या वेबसाईटवर गेल्यानंतर कन्झ्युमरमध्ये जाऊन तुमचे डिटेल्स त्या ठिकाणी टाकली की तुमचे सगळे डिटेल्स किंवा सगळी इतर माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिसते, जे तुम तुम्हाला अत्यावश्यक. फक्त आधार तुमचं हे टाकलं, आता याच्यावर एक व्हिडिओ बनवणारच आहे. तर कन्झ्युमरमध्ये जाऊन तुम्ही तुमचा आधार जो इश्यू आहे किंवा आधार एन पी सी आयचा इश्यू आहे तो सॉल्व्ह करू शकता. तर याबाबतच बऱ्याच मुलांच्या कमेंट्स आहेत. तर या ठिकाणी म्हणतात हर साल पैसे मिल मिल मिलेगा क्या? तर या ठिकाणी ही जी स्कीम आहे ते सहा महिन्यापासून सिक्स मंथ से लेके थर्टी सिक्स मंथ्स तक है. तो जिनका अप्रेंटिसशिप छः महीने का है उनको भी मिलेगा, जिनका अप्रेंटिसशिप एक साल का है उनको भी मिलेगा, और जिनका अप्रेंटिसशिप दो साल का या तीन साल का है उनको भी मिलेगा, उन्हीं के हिसाब से. म्हणजे याच्यापूर्वी आपण व्हिडिओ बनवला की सहा महिन्यापासून छत्तीस महिन्यापर्यंत ही अप्रेंटिसशिप मिळणार. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांची अप्रेंटिस जशी जशी आहे त्या त्या विद्यार्थ्यांना तसे तसे जो क्लेम आहे तो मिळणार आहे. फक्त एक वर्षाचे असेल तर बेचाळीस हजार रुपये मिळणार, दोन वर्षाचे असेल चौऱ्याऐंशी हजार रुपये मिळणार, अशा पद्धतीने मिळणार. आता B T R I office कुठं आहे असं विचारतात साहेब, तर या ठिकाणी B T R I office जर शोधण्यासाठी तुम्ही पोर्टलला ज्यावेळी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकता इथे, त्याचवेळी इथे लगेच तुम्हाला B T R I establishment number येतं, त्याचबरोबर खाली बी टी आर आयची डिटेल इथे येते. म्हणजे तुम्ही बघू शकता इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकला की इथे तुम्हाला B T R I office मिळणार आहे. किंवा तुम्ही क्लेम मॉडेलमध्ये सुद्धा जाऊन इथे क्लेम जे तुमचं आहे क्लेम मॉडेलमध्ये जाऊन जी तुमची क्लेम मॉड्यूलमध्ये आहे तर इथे B T R I office तुमचं दिसतं, म्हणजे कुठे आहे त्याचा ॲड्रेससुद्धा तुम्हाला तो शोधता येतो बी टी आर आय. तर ऑफिस जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. B T R I C हेच ऑफिस या ठिकाणी तुमचं ज्या जिल्ह्यात तुम्ही I I T I sorry apprenticeship केली त्या ठिकाणी शक्यतो असतं. R O upload confirm contract form or N A C certificate. आता या विद्यार्थ्यांनी बऱ्याच विद्यार्थ्यांनी टेम्पररी कॉन आता बरेच जर आपण बघितलं कॉन्ट्रॅक्टचा जो असे सी एन सी एन म्हणजे कन्फर्म कॉन्ट्रॅक्ट आहे आणि दुसरं कॉन्ट्रॅक्ट येतो तो टी एम पी म्हणजे टेम्पररी कॉन्ट्रॅक्ट. हा तुमचा टी एम पी म्हणजे टेम्पररी कॉन्ट्रॅक्ट कुठेही व्हॅलिड नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांनी अद्याप टेम्पररी कॉन्ट्रॅक्ट अपलोड केला असेल त्यांना सी एन कॉन्ट्रॅक्ट किंवा एन ए सी जो आपला सी एन कॉन्ट्रॅक्ट मिळतो तो सुद्धा करू शकता, किंवा नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट जो आपल्याला I T I sorry apprenticeship complete झाल्यानंतर ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर साधारण एक दीड महिन्यात मिळून जातो, तो त्या ठिकाणी पी डी एफ अपलोड करायचा आहे किंवा तुमचा सी एन कॉन्ट्रॅक्ट हा चालू शकतो. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी याबाबतसुद्धा चर्चा केली असता बऱ्याच विद्यार्थ्यांनी चुका केलेली आहे. तर हे जे कॉन्ट्रॅक्ट आहेत हे कॉन्ट्रॅक्ट किंवा एन ए सी म्हटले म्हणजे नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट हे अपलोड करू शकता. आता हे तुमचे सगळे लॉक होऊन जातात, त्यामुळे रेक्टिफिकेशन जर करत असेल तरच हे दोन्ही तिन्ही पर्याय ओपन होतात. जेव्हा तुम्ही कोणतेही डॉक्युमेंट्स अपलोड करता हे दोन लॉक होऊन जातात आणि हा फक्त बँक स्टेटमेंटचा ओपन राहतो. जर तुमचं हे डोमिसाईल चुकलं असेल, कॉन्ट्रॅक्ट फॉर्म चुकला असेल तर तुम्हाला रेक्टिफिकेशन करून घेणं एकतर आर ओकडून किंवा त्या ठिकाणी एस्टॅब्लिशमेंटकडनं रेक्टिफिकेशन करून घेणं गरजेचं आहे. रेक्टिफिकेशन केल्यानंतर लगेच तुम्हाला हे दोन दोन्ही डॉक्युमेंट आणि बँक स्टेटमेंटसुद्धा अपलोड करता येईल. तर ज्यांचे हे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे त्यांना रेक्टिफिकेशन करणं गरजेचं आहे. संबंधित आर ओ किंवा संबंधित बी टी आर आयशी संपर्क केल्यानंतर तुम्हाला याची माहिती मिळणार आहेच. तर तुम्ही काय करा, रेक्टिफिकेशन करून घ्या तरच तुम्हाला तो इश्यू सॉल्व्ह होणार आहे. B T R I call उचल उचल उचलत नाही या ठिकाणी म्हणतात साहेब, तर या ठिकाणी बी टी आर आय जे आहे ते सध्या सगळे बिझीच आहे. शक्यतो त्या ठिकाणी समोर बरेच विद्यार्थी असतात, त्यामुळे त्यांना आलेल्या विद्यार्थ्यांना मदत करणं हे सगळ्यांचं काम आहे. त्यामुळे शक्यतो कॉल उचलतात, पण उचलत नसतील तर तुम्ही शक्यतो बे बी टी आरला जाऊन भेट द्या. maps रजिस्ट्रेशन करताना ओल्ड टर्मिनल, आता हा सुद्धा इश्यू कॉमन बऱ्याच विद्यार्थ्यांचा आहे, ज्यांनी कंपन्या बदलल्या, पहिली कंपनी आणि दुसरी कंपनी, यामध्ये सुद्धा तुम्हाला बी टी आर आयचीच मदत घ्यायची. बी टी आर आयला ॲप्लिकेशन द्यायचं आहे की असं असं माझं आहे, जुनी कंपनी दिसत आहे, तर तरच ते कळविले जाईल वरतील बी टी आर आयमार्फत. ज्या बी टी आर आयला सध्या तुम्ही कनेक्ट आहात किंवा ज्या बी कंपनी कनेक्ट आहे त्या बी टी आरला जाऊन ॲप्लिकेशन देणं गरजेचं आहे. या फास्ट ट्रॅकवर करा सदर कामं, कारण तरच तुम्हाला पुढचे इश्यू जे आहे ते सॉल्व्ह होणार आहे.
आधार सीडिंगचा इश्यू काही इश्यू नाही. जर तुमचं पेंडिंग असेल, आयन दाखवते आहे, तर मगाशी म्हटल्याप्रमाणे एन पी सी आयला तुम्ही एकदा चेक करा तुमची बँक आहे किंवा नाही, तर तर या ठिकाणी हा सॉल्व होणारच आहे. महाराष्ट्राबाहेरच्या मुलांना अद्यापपर्यंत इश्यू येतोय तो ॲप्रूव्हचा, त्यामुळे सदर अप्रेंटिसशिप फक्त महाराष्ट्रातील कंपन्यांनाच लाभ मिळतो आहे. त्यामुळे महाराष्ट्राबाहेरच्या विद्यार्थ्यांना सध्या तरी विचार केलेला नाही, परंतु पुढे विचार होऊ शकतो. हा सुद्धा सेम प्रॉ प्रॉब्लेम आहे. दुसरी कंपनी आणि पहिली कंपनी, डायरेक्ट बी टी आरला जाऊन तुम्ही एक ॲप्लिकेशन द्यायचं की माझा इश्यू आहे, पहिली कंपनी दिसत आहे, त्यामुळे फर्स्ट अप्रेंटिसशिप काही इश्यू असल्याने कंप्लीट झाली नाही. परत दुसरी कंपनी अप्रेंटिसशिप कंप्लीट केला पण maps फॉर्म मी भरला पण ते रिजेक्ट केला आणि बोलले अप्रेंटिसशिप कंप्लीट नाही. <clears throat> ओके, सेम इश्यू तुम्ही कंपनीकडे सॉरी बी टी आर आयकडे सेम इश्यू लिहून द्यायचा आहे आणि ॲप्लिकेशन करून ते तिथून डिलीट करून घ्यायचं आहे, तरच तो इश्यू सॉल्व्ह होणार आहे. कॉन्ट्रॅक्ट फाईल मी चुकीची अपलोड, हां मगाशी म्हटल्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट जे असतात ते सी एन आणि टेम्पररी. सी एन कॉन्ट्रॅक्ट हा परमनंट कॉन्ट्रॅक्ट असतो आणि टेम्पररी कॉन्ट्रॅक्ट हा टेम्पररीच असतो, त्यामुळे हा व्हॅलिड नाही, फक्त सी एन कॉन्ट्रॅक्ट व्हॅलिड असतो. त्याच्यासाठी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणेच की तुम्ही काय करा, रेक्टिफिकेशन करून घ्या, तरच ते होऊन जाणार. एकतर तुम्ही आर ओकडे जर दाखवत असेल तर आर ओकडनं रेक्टिफिकेशन करून घ्या किंवा कंपनीकडून रेक्टिफिकेशन करून घ्यायला हरकत नाही. एस्टॅब्लिशमेंट not approve, स कंपनी संपर्क करा किंवा आर ओची मदत घेऊ शकता. एस्टॅब्लिशने सहा मंथ क्लेम अप्रूव्ह केले आहे, बाकी सहा मंथचे बघितले पण नाहीत. तर हे कामं चालू आहेत, त्यामुळे होऊन जातील. शक्यतो त्यांना एकदा आठवण करून द्या, म्हणजे ते सुद्धा होऊन जातील. तर इथे बऱ्याच जणांचे पैसे आलेले आहेत. मिस्त्री या ठिकाणी आता यांचा प्रश्न कुठे गेला? ओके, प्रश्न सुनीता मिस्त्री. फ्रेंडकडून नंबर मागितला पण B T R I call उचलत नाही. Okay, B T R I call उचलणार नाहीत शक्यतो, प्रत्यक्ष भेट द्या, कारण तुम्हाला समोर असल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की काय इश्यू आहे तो. डोमेसाईल सर्टिफिकेट नाही तर त्या जागी बर्थ सर्टिफिकेट व ओके भरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. बर्थ सर्टिफिकेट अधिक एल सी जो आहे तुमचा तो ॲड करा एकत्र दोन्ही आणि भरून टाका, काहीच प्रॉब्लेम नाही. R O approval not come, R O approval येणार आहे. तुमचं जर क्लेम एस्टॅब्लिशमेंटने केला आहे तर फक्त बघत राहतो आर ओ अप्रुव्हल होतोय की रिजेक्ट होतोय.
रिजेक्ट का होतो याच्याकडे लक्ष द्या. या ठिकाणी के जे प्रोडक्शन साहेबांचं दोन महिने झाले फॉर्म भरतोय, रिजेक्ट करतायत. ओके, तर या ठिकाणी क्लेम ॲक्युरेट असणं गरजेचं आहे, तरच तो त्या ठिकाणी कन्फर्म केला जातो किंवा अप्रूव्ह केला जातो. जर तुमचं चुकीचा काही तुम्ही अपलोड करत असाल तर तो रिजेक्ट करणे गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हालाही फायदा होईल आणि कंपनी किंवा एस्टॅब्लिशमेंट, त्याचबरोबर बी टी आर आय किंवा आर ओ कोणतेही त्यामध्ये धोक्यामध्ये येणार नाही. त्यामुळे शक्यतो रिजेक्ट का करत आहे त्याचं कारण शोधा. मंथली करायचं असेल तर मंथली करा. डॉक्युमेंट चुकीचे अपलोड केलेले, बँकचं स्टेटमेंट चुकीचं, त्याचं रिजेक्ट रिजेक्टचं कारण दिलेलं असतं. एस्टॅब्लिशमेंट ॲप्रूव्ह करत नाही विनाकारण, याबद्दल तुम्ही बी टी आर आयची मदत घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. बी टी आर आयची मदत घ्या. कोणाला एक लाख वीस हजार, ज्यांची अप्रेंटिसशिप छत्तीस महिन्यांची आहे, बऱ्याच कंपन्या छत्तीस महिन्यांची अप्रेंटिस घेतात डायरेक्ट अप्रेंटिस, तर त्यांना एक लाख वीस हजार, एक लाख सव्वीस हजारपर्यंत मिळणार आहेत. Sir B T R I पुणेचा contract approve होत नाही. B T R I Pune आता शक्यतो B T R I Pune जे आहे ॲप्रूव्ह होतच, काम चालू आहे सगळीकडे ॲप्रूव्हमेंटची. आता पुढच्या आठवड्यात भरपूर ॲप्रुव्हल तुम्हाला मिळून जातील. शक्यतो कॉन्टॅक्ट करा, तिथे जवळपास कोण मित्रपरिवार असतील तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना जाऊन भेटू शकता किंवा तुम्ही जाऊ शकता. Monthly claim होत नसेल तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुमचे दोन क्लेम ॲक्च्युली लाईव्ह असतील, त्याच्यातला एक रिजेक्ट किंवा काय करून घ्या, मागच्या व्हिडिओमध्येच सांगितलं होतं. तर तुमचे जे क्लेम असतील लाईव्ह त्याच्यापैकी चेक करा ते का होत नाहीत, तर दोन क्लेम लाईव्ह असतील तर त्या ठिकाणी तुमचे होणारच नाहीत. आर ओकडून ॲप्रूव्ह होऊन एक वीक झालेला आहे, पैसे येतील, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आर ओकडून ॲप्रूव्ह आता नेक्स्ट फेज, आता ह्या फेजमध्ये जर आपण बघू तर साधारण एकोणचाळीस कोटीपर्यंत वाटप झालेलं आहे बघा. तर चौतीस कोटीवरून आपण आता एकोणचाळीस कोटीपर्यंत पोहोचलेलो आहोत. म्हणजे प्रत्येक या ठिकाणी वाटप वाटप आहे ते वाढलेलं आहे. क्लेम ॲप्रुव्हलची संख्यासुद्धा वाढली, साठ हजाराच्या वर गेलेली आहे. त्यामुळे आता तुम्हाला पटापट काय होणार आहे, क्लेम जे आहे ते ॲप्रुव्हमेंटसुद्धा मिळणार आहे आणि वाटपसुद्धा जे आहे ते फास्ट ट्रॅकवर होणार आहे. पूर्वी आठ आठ दिवसांनी होतं, आता चार चार दिवसांनी ते सुद्धा दोन दोन दिवसावर येणार आहे वाटप. त्यामुळे सगळ्यांचेच पैसे लवकरात लवकर एकतीस मार्चच्या आत वाटप होणार आहे. त्यामुळे फक्त क्लेमकडे लक्ष देत चला की तुमचा स्टेटस काय आहे, क्लेमवर रिजेक्शन लागला आहे का किंवा ॲप्रुव्हमेंट झाली आहे का. माझा क्लेम एस्टॅब्लिशकडून रिसबमिटचा मेल आलेला आहे, आम्ही इयरला केला होता आणि तो मंथली करायचा आहे. तरी अजूनही एखादा क्लेम म्हणजे दोन क्लेम ज्यांचे लाईव्ह आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे ज्यांचे दोन क्लेम लाईव्ह आहेत त्यांना क्लेम करण्यासाठी इश्यू येतो आहे. तर शक्यतो बी टी आर आयचीच मदत घ्या आणि तुम्ही ते क्लेम रिजेक्ट किंवा ॲप्रूव्ह करून, शक्यतो रिजेक्ट करून घ्या, म्हणजेच मंथली करता येतील. एच आर ऑफिस में क्लेम राइज कर नहीं है क्या?
एच आर ऑफिस में क्लेम राइज कर नहीं है. Okay, H R office claim तुमचा ॲप्रूव्ह करत नाही असं तुमचं म्हणणं असावं, तर या ठिकाणी H R office claim approve करत नसेल तर बी टी आर आयची तुम्ही मदत घेऊ शकता, जेणेकरून बी टी आर आय त्यांना फोन करेल आणि तुमचे क्लेम असतील ते ॲप्रूव्ह होऊन जातील. एस्टॅब्लिशमेंटचं नाव मला चेंज करायचे कसं कसं होईल? एस्टॅब्लिशमेंटचं नाव चेंज होत नाही. शक्यतो तुम्ही दोन कॉन्ट्रॅक्ट असतील तर फक्त काय होणार आहे, या ठिकाणी पहिलं कॉन्ट्रॅक्ट डिलीट करण्यासाठी तुम्हाला कंपनी कंपनीची न मदत घेतात, या ठिकाणी बी टी आर आयची मदत घ्यायची आहे आणि जुनं कॉन्ट्रॅक्ट, आता कंपनीचं नाव चेंज करायचं म्हणजे त्या ठिकाणी जुनं कॉन्ट्रॅक्ट डिलीट करणं गरजेचं आहे. दोन कॉन्ट्रॅक्ट दिसणार आहे, त्यामुळे तुम्ही शक्यतो बी टी आर आयचीच मदत घ्या. बी टी आर आयला मदत करायची आहे, बरोबर आहे. क्लेम आर ओकडून किती दिवसात ॲप्रूव्ह होतो असं आता फास्ट ट्रॅकवर आहे. भरपूर कर्मचारी बसवले आहेत ॲप्रुव्हमेंटसाठी, चेकिंगसाठी. ॲप्रुव्हमेंट म्हणजे चेकिंगसाठी बसवले आहेत, त्यानुसार ते ॲप्रूव्ह आणि रिजेक्शनचं प्रमाण तुमचं ह्या पुढच्या आठवड्यात अजूनही वाढणार आहे. त्यामुळे हे ॲप्रूव्हचं प्रमाण जे आता साठ हजारावर आहे ते दर दिवसाला तुम्हाला हा आकडा बदलत राहणार आहे. हा आकडासुद्धा दर दिव दोन तीन दिवसांनी दोन दिवसांनी बदलत राहणार आहे. आर ओ ॲप्रूव्ह करणार आहे, काही इश्यू नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त ज्यांचे आता आर ओ ॲप्रूव्ह नाही त्यांनीच फक्त टेन्शन घ्या. बी टी आर आय आणि कंपनीशी संधान साधून तुम्हाला ते एस आर रेल्वे खरगपूर खरगपूर महाराष्ट्रात येत नसावं, त्यामुळे त्यांना शक्यतो लाभ मिळणार नाही आहे. Apprenticeship number number does not exceed, आता हा जो इश्यू आहे तो एकतर तुमचं कॉन्ट्रॅक्ट जुनं असू शकतं, म्हणजे दोन हजार एकवीस पूर्वीचं असू शकतं, किंवा तुमचं आता जर फ्रेश अप्रेंटिस असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अजून कंपनीने डाटा किंवा बी टी आर एन डाटा upload केलेला नसावा. तर ज्यांचं फ्रेश अप्रे अप्रेंटिस आहे त्यांना अजून वेळ आहे, त्यांना पुढच्या वर्षीसुद्धा मिळू शकतात. ज्यांची फ्रेश ॲशमे अप्रेंटिस चालू आहे त्यांना पुढच्या वेळीसुद्धा मिळू शकतात. पण ऑन the way म्हणजे तुम्ही सध्या चालू असताना सदर क्लेम घेतले तरी काय प्रॉब्लेम नाही. तर शक्यतो कंपनी डाटा अपलोड केल्यानंतर तुमचं डिटेल मिळणार आहे. माझं ज्या कंपनीने कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केला तोच दाखवत आहे, बरोबर. हे बी टी आर आय आता हाच बऱ्याच जणांचा इश्यू राहिला आहे, तर बी टी आर आयला ॲप्लिकेशन द्या आणि ते डिलीट करण्यासाठी ते मदत करतील तुम्हाला.
आर ओने Claim रिजेक्ट केला आहे, रिमार्कमध्ये लेस सॅलरी, ओके. त्या ठिकाणी तो मंथलीच करायचा आहे, मंथलीचा व्हिडिओ टाकलेला आहे. मंथली करण्याशिवाय पर्याय नाही. मंथली केल्यानंतर तुमचं ॲप्रूव्ह होऊन जाईल. दोन क्लेम असतील तर second claim R O approve देत नाही का? शक्यतो क्लेम दोन आहेत ते आर ओलाही समजत नाहीत, त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी बी टी आर I सेंटरला जाऊन सांगायचं आहे की माझे दोन क्लेम लाईव्ह दिसत आहेत आणि त्याच्यातला एक क्लेम म्हणजे दोन्ही क्लेम चेक करून जो लेटेस्ट आहे तो ॲप्रूव्ह किंवा रिजेक्ट करा, जेणेकरून आपण मंथली किंवा इयरली करू शकू. तर शक्यतो हे जे दोन क्लेम आहेत ते तुम्हाला दिसत आहेत, आर ओला दिसत नाहीत, लक्षात ठेवा, कारण आर ओला लाखो क्लेम दिसत आहेत. प्लीज हेल्प मी सर, माझं आर ओ अप्रूव्ह झाला आहे पण बँक, आता हा बँक के वाय सीचा इश्यू जरी सुटला तरी साधारण पंधरा वीस दिवसात तुमचं पेमेंट ज्यावेळी परत काय होणार आहे. आता ह्यांचा वेगळा इश्यू आहे, एक minute. Bank K Y C झाली नाही तर बँकमध्ये दोन वेळा के वाय सी केली होत नाही. के वाय सी माझ्या अगोदर दुसऱ्या अकाउंटला के वाय सी केली होती, मी दुसरी सीडिंग केली तरी होत नाही. आता हा इश्यू तुमचा बँक आणि तुम्ही स्वतः सोडायचा, याच्याबद्दल आम्ही काय करू शकत नाही, कारण तुमचं आधार सीडिंग करणं, आधार इनॅक्टिव्ह करणं हे तुमच्या हातात आहे. त्यामुळे कोणत्या बँकेत करायचं, कोणत्या बँकेशी संपर्क करायचा, ऑनलाईनसुद्धा N P C I website आहे, इथे कन्झ्युमरमध्ये जाऊन तुम्ही ऑनलाईनसुद्धा ट्राय करू शकता. त्यामुळे बऱ्याच पर्याय त्या ठिकाणी आहेत, पण शक्यतो ऑफलाईन बँकेची पाठपुरावा करा, म्हणजे तुमचं काय होणार आहे या ठिकाणी हे इश्यू सॉल्व्ह होणार आहेत. अजून बरेच कमेंट येत आहेत, जसे जसे कमेंट येत तसे आपण काय करणार आहोत, उत्तरं देत राहीन. आता या ठिकाणी फॉर्म ॲप्रे पूर्ण झाल्यावर भरावा की आपण अप्रेंटिस चालू असताना सुद्धा भरू शकतं, काहीच प्रॉब्लेम नाही. रजिस्ट्रेशन अस्तित्वात नाही म्हटलेलं आहे, तर या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला जर कंपनी नवीन असेल तर प्रॉब्लेम, म्हणजे तुमचं अप्रेंटिसशिप नवीन असेल तर फक्त इश्यू येतो, किंवा अप्रेंटिसशिप जुनं असेल तर इश्यू येऊ शकतो. तर हे इश्यू फक्त किंवा तुमचा आउट ऑफ महाराष्ट्र कंपनी असेल तरी हा इश्यू येतो. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत राहा, त्याच्यावर पर्याय आपण सुचवणार आहोत. धन्यवाद.